इगतपुरी विधानसभा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील पहिला मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. तसा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, पण सध्या बदललेल्या घडामोडीमुळे congress आपला बालेकिल्ला कायम राखेल की नाही हे सांगणं अवघड आहे. यंदाच्या बदललेल्या समीकरणामुळे मतदारसंघात यावेळी वारं फिरू शकतं अशी शक्यता आहे. बोलूयात याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर त्र्यंबकेश्वर इगतपुरी हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघामध्ये नेहमीच काँग्रेसच्या उमेदवाराला मत मिळाले. जोही नेता congress सोडून दुसऱ्या पक्षातून निवडणूक लढवला त्याचा पराभव झालाय असा इथला इतिहास आहे. सध्या राष्ट्रवादीत असणारे हिरामन खोसकर हे इथले आमदार आहेत. ते काँग्रेसमध्ये होते. नुकताच त्यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. नुकताच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या काही नेत्यांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय होता आणि यामध्ये हिरामन खोसकर यांचं नाव आलं होतं. त्यामुळे त्यांना तिकीट मिळणार नसल्याची शक्यता असल्याने त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करत उमेदवारी मिळवली. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून लकी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पण या लढतीत अपक्ष असणाऱ्या तिसऱ्या व्यक्तीच्या एंट्रीने मतदारसंघात चर्चा सुरू झाली आहे. त्या म्हणजे माजी आमदार निर्मला गावित. काँग्रेसकडून उमेदवारी मिळून 2 वेळा आमदार झालेल्या निर्मला गावित सध्या अपक्ष म्हणून मैदानात उतरल्यात. निर्मला गावित या इगतपुरीच्या 2 वेळा अर्थात 2009 आणि 2014 ला आमदार राहिल्यात. निर्मला गावित यांचे वडील माणिकराव गावित हे 9 टर्म नंदुरबारचे खासदार होते. त्यांचाच वारसा पुढे चालवत निर्मला गावित यांनी 2009च्या विधानसभा निवडणुकीत उडी घेतली आणि त्या विजयी झाल्या. पुन्हा 2014ला काँग्रेसनं त्यांच्यावर विश्वास टाकला. 2014ला देखील गावित यांनाच उमेदवारी दिली आणि तेव्हा देखील गावित निवडून आल्या. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर निर्मला गावित यांनी अचानकपणे शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यामुळे काँग्रेसचं गणित बिघडलं. तेव्हा हिरामन खोसकर यांना काँग्रेसकडून तर निर्मला गावित यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली आणि मी मगाशी उल्लेख केला त्याचप्रमाणे निकाल आला. अर्थात 85,365 घेत काँग्रेसकडून निवडणूक लढवलेल्या हिरामन खोसकर यांचा विजय झाला, ते आमदार झाले. तर काँग्रेसमधून उडी मारत शिवसेनेत प्रवेश केलेल्या निर्मला गावित 55,006 मतांवर समाधान मानावं लागलं आणि त्यांची हॅट्रिक हुकली. पण शिवसेनेत बंड झाल्यानंतर निर्मला गावित यांनी ठाकरेंना साथ दिली, पण त्यांना उमेदवारी दिली नाही. त्याऐवजी काँग्रेसमधून लकी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली. हा निर्णय पक्षातील अनेक कार्यकर्त्यांना पटलेला नाही आणि म्हणूनच सगळे गावित यांच्या बाजूने झुकलेले दिसून येतात. आता माजी आमदार गावित यांच्याबद्दल सांगायचं झालं तर विविध पाड्यांवर त्यांचा थेट संपर्क आहे. मतदारसंघातील धरणांचं पाणी स्थानिकांना मिळवून देण्यात त्यांची भूमिका महत्वाची होती आणि याच कामाच्या आधारे अनेक मतदारांपर्यंत त्या पोहोचल्यात. आघाडी आणि काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी गावित यांना पाठिंबा दिलाय, त्यांचं काम करतायत. त्यामुळे यंदा अपक्ष असणाऱ्या गावित आणि खोसकर यांच्यात प्रमुख काटेकी टक्कर होणार आहे असं सांगितलं जातं. दरम्यान आतापर्यंतचा जो इतिहास आहे अर्थात काँग्रेसचाच उमेदवार इथं निवडून आलाय तो कायम राहील की यंदा बदल होणार आणि कोण असेल इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचा आमदार, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.